आता बैल झुपिले तर आता बघूत चलतेत का नाही. हो चलत, पण आता हे घोरं बघूत चलतं का नाही. ओके, सगळी मोडली इथून त्या बैलाची पलीकडून यांनी वळलं की इकडे ही बी सगळी मोडली. डायरेक्ट शिवाटच मोकळं झालंय. फक्त बाई तार तुटल्या घोऱ्याकून, तिकून तार राहिली, शिवटच मोडून गेलं डायरेक्ट. असा हिसका मारला त्यांनी. म्हणलं आता दगड मारून हाकावा जाताना. बघा आता दगड मारून हाकीत चाललोय. पावलं घरी जायसाठी कसा करतोय आणि अवताल हाकायचं म्हणलं तर चला ना वळे पाडितोय, म्हणून आपली अर्धीच पाळी झाली आणि अर्धी तशीच राहिली. हे गाईज, मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बघा अण्णा, हे सदांका ह्याच वावरत असलं की मला भेटते. तर आज आपण आलोय तिथं पाळी घालायला. बा हे घोर शिकायला आलेलो इथं. ह्यो बैल आहे की तुम्ही बघितला असेल त्या दिवशी वावरात पाळी घालतो याला शिकायचे आपल्याला, म्हणून आता हे काढून टाकायचं. आता जू आणि आपली shivalat घालायची. इथं हरभरा पेरताना बा तुम्ही हे बैल इथं चला चालला होता, अवताला हाकीत होती. तर आपण हे घोर आणलेलं शिकायला, बघू चलतं का. एक दोन बार हाकलेलं आहे, पण त्याला सवय नाही अजून. बा इथं हरभरा उगला दाखीन तुम्हाला. बघा ह्यो कसा हरभरा उगलाय पेरलेला आपण बा देऊ ट्रॅक्टरने. बा तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये ड्रायव्हरला पेरता येतं का नाही. बघा ह्यो असा उगलाय. त्याला तार बी लावली कडीनी, नाही तर डुकरं लगेच उकरून खातेन. हरभरा उगायच्या आधीच त्याचा मर्डर करतेन. आता जू काढून shivalat घातलेलं आहे. आता बैल झोपत, आता बैल झोपिले तर आता बघूत चलतेत का नाही. हो चलत, पण आता हे घोरं बघूत चलतं का नाही. हे बघा इथून खालून मधून इथून तास इथून आणूस तर लगेच शिवळ मोडून घेतली बा गाड्याने. कसा बा शिवळचे तुकडे डायरेक्ट 3 तुकडे करून टाकले ते. बा 1 2 आणि तो ते 3. बा काय केलं, टाकली शिवळ मोडून. सगनी सुद्धा मोडिली. आता ह्यो बैल देऊ सोडून तुम्हाला दाखवतो सगनी कशी मोडिली. आता काय नाही द्यावं लागते बैल सोडून आता.
बा सोडून दिला बा, दोन जागेवर डायरेक्ट सगळीच मोडली. काय झालं बघा, आत्ता आणलं त्या बायलाची आणि वळली इकडं, ती टाकली मोडून. हे बा खतम, ती बी मोडली आणि ही बी मोडली. फक्त आता हे तार आहे त्याच्यात गुंतलंय, बाकी काहीच नाही आता. आता मला वाटतं त्या जोतच बघू झोपून जमलं तर आहे, नाही तर द्यावं लागते सोडून. बाकी सगळी मोडली इथून त्या बायलाची पलीकडून आणि वळलं की इकडे ही बी सगळी मोडली, डायरेक्ट शिवाटच मोकळं झालंय. फक्त बाई तार तुटल्या घोऱ्याकून, तिकून तार राहिली, शिवटच मोडून गेलं डायरेक्ट. असा हिसका मारला त्यांनी. आता बघू जू टाकूत, जोत चालले तर आहे, नाही तर द्यावं लागते सोडून, नाही तर वळ पाडीन घोर ते वळ कसे चलते. आता जोत झुपिलेले आहेत, एक दोन मॉडर्न आणले आहेत, बघू दमल्या म्हणलं काढू थोडे. बघा असे चलते घोर इकून इकडं पळत, सगळ्यात फाट्यात फटे पडत आहेत का, तासात तास जाते चलत आहे पण उली हळूहळू बरं. ह पावळा ना अंजिरे, त्याचं नाव अंजिरे आहे. ह पावळ बर. त्याला बाहेरून पदर टाकलाय, ते वळ पाडित आहे वळाच टायमाला म्हणून. टाक पावळी. ह अंजिरे हो हो हो. हे बा इथं बी खड्डं पडलंय आणि इथं बा कसं पाणी इथं गेलं तर पाऊस म्हणून बाय वावर कच झालेलं आहे. ही दगडं सगळी इथं लय मोठे दगडं होते, हे इथून इथं टाकलेले आहेत सगळं. इथं केलंय होलशी वावर नीट. आता हे तर होतं का नाही काय माहिती वावर नीट. म्हणलं आता दगड मांडून हाकावा जाताना बघा आता दगड मांडून हाकीत चाललोय. पावळय व आताशी बा एवढीशीच पाळी झाली, अजून किती राहिली इकडं. हे बा बैल काय आता चला, ते दमलेत, घोरायलंय म्हणून पाडायला लागलंय, वळ इकडं तिकडं व्हायला लागलंय, म्हणून आता देऊत सोडून. हे बा आता बैल दिलेत सोडून. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर घरी जायसाठी कसा करतोय आणि अवताल हाकायचं म्हणलं तर चला ना, वळे पाडितोय म्हणून आपली अर्धीच पाळी झाली आणि अर्धी तशीच राहिली. बघूत आता घेऊत त्या दुसऱ्या बैलाने. हे काय चला ना, अर्धा यायला चांगला चाललाय.